जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये जिल्हास्तरीय शालेय शासकीय क्रीडा स्पर्धा झाल्या होत्या. या स्पर्धेतील मुलं आणि मुली अशा दोन्ही गटात इचलकरंजीतील नारायण मळ्यातील डीकेटीई सोसायटीच्या मराठी मीडियम हायस्कूलनं प्रथम क्रमांक पटकावलाय. त्याचबरोबर 1,67,000 रुपये प्रोत्साहनपर शासकीय अनुदानही मिळवलंय. दोन्ही गटात प्रोत्साहनपर अनुदान मिळवणारी इचलकरंजीतील ही पहिलीच शाळा आहे. दरवर्षी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय शासकीय क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. या स्पर्धेत विविध क्रीडाविषयक उपक्रम, विविध सांघिक, वैयक्तिक खेळ या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेतील सहभाग, स्पर्धेतील यश, प्रावीण्य या घटकांवर गुणांकन करून शाळेला अनुदान दिलं जातं. 2023-24मध्ये झालेल्या या स्पर्धेत इचलकरंजीतील नारायण मळ्यातील डीकेटीई सोसायटीच्या मराठी मीडियम हायस्कूलनं 14 आणि 17 वर्षाखालील मुलं मुली या दोन्ही गटात प्रथम क्रमांक पटकावलाय. या यशाबद्दल डीकेटीई सोसायटीचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे, संस्थेच्या मानद सचिव सपना आवाडे, राजू आवाडे, राजू कुडचे, शेखर शहा, जयपाल हेरलगे यांच्यासह हायस्कूलचे मुख्याध्यापक NH Gadekar, क्रीडा शिक्षक संभाजी बंडगर, कार्तिक बचाटे, बजरंग निर्मळ यांचा सत्कार केला. या प्रशालेत नियमितपणे kabaddi, kho kho, volleyball, football, hockey, cricket, rugby, रस्सीखेच यांसारखे सांघिक खेळ तसंच कुस्ती, जुदो, धनुर्विद्या, कॅरम, बुद्धिबळ, थाळी, गोळा, भालाफेक, लांब उंच उडी, धावणं या वैयक्तिक क्रीडा प्रकारांचं मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळं आजपर्यंत शाळेनं अनेक राष्ट्रीय खेळाडू घडवले असून सध्या पोलीस, आर्मी, रेल्वे, पोस्ट, वीज मंडळ, पाटबंधारे यासह विविध शासकीय सेवेत शाळेचे खेळाडू अधिकारी म्हणून कार्यरत आहेत.